नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या होणार पूर्ण, सेवानिवृत्तीचे वय वाढणार, सुधारित वेतनश्रेणी लागू होणार, जुनी पेन्शन योजना लागू होणार. चला तर जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. नव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या येत्या काळात पूर्ण होण्याची शक्यता आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आपल्या प्रलंबित मागण्यांवर लवकरात लवकर निर्णय व्हावा यासाठी सातत्याने सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे. त्यासाठी सरकारी कर्मचारी संघटना माध्यमातून शासनाकडे वेळोवेळी निवेदने दिली जात आहेत. दरम्यान आता कर्मचारी संघटनांचा पाठपुरावा यशस्वी होईल आणि कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या कोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण होणार, जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष आहे. याशिवाय देशभरातील 24 राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय देखील 60 वर्ष करण्यात आले आहे. परंतु महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय आजही 58 वर्ष आहे. या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षांनी वाढवले पाहिजे अशी मागणी सातत्याने उपस्थित होत आहे. यासाठी वेळोवेळी सरकारकडे निवेदने सुद्धा दिली जात आहेत. पण आता लवकरच राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष होऊ शकते. येत्या काळात या संदर्भात निर्णय होण्याची अपेक्षा आहे. सुधारित वेतनश्रेणी लागू होणार. राज्य शासनाकडून खुल्लर समितीच्या शिफारशीनुसार 105 पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु 337 पदांवरील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणी लागू झालेली नाही. यामुळे या संबंधित कर्मचाऱ्यांना देखील सुधारित वेतनश्रेणी लागू झाली पाहिजे अशी मागणी आहे आणि येत्या काळात या संदर्भातही सकारात्मक निर्णय होईल असे म्हटले जात आहे. जुनी पेन्शन योजना लागू होणार. राज्य कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. या पेन्शन योजनेचा विरोध होत असल्याने केंद्राच्या धर्तीवर राज्य सरकारने UPS pension योजना सुद्धा राबविण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना NPS किंवा UPSचा पर्याय निवडता येणार आहे. परंतु UPSमधून देखील जुनी पेन्शनचा लाभ मिळणार नसल्याने कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पूर्वलक्षी प्रभावाने ओल्ड पेन्शन स्कीम लागू करा अशी मागणी उपस्थित केली जात आहे.